जळगावमधील महायुतीच्या उमेदवार raksha khadse आणि अपक्ष आमदार chandrakant patil यांच्यातील राजकीय वैर संपताना दिसून येत नाहीये. जळगाव मतदारसंघामध्ये raksha khadse यांनी एक रुपयाचं काम केलं नाही असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. तर chandrakant patil हे महायुतीचे आमदार आहेत, त्यांना पक्षश्रेष्ठींनी काम करण्याच्या सूचना दिल्यात असं raksha khadse यांनी म्हटलंय.
त्यांचे आमचं कम्युनिकेशन असतं तर कार्यकर्ते कशाला नाराजी व्यक्त केली असती. ग्रामीण भागामध्ये खाली ग्रामीण पातळीवर काम करत असताना कार्यकर्त्याला त्या आमदारांचा किंवा त्या खासदाराचा सपोर्ट लागत असतो. ते काम विकास कामं करत असताना ग्रामपंचायतीचे अनेक सरपंच आमचे आहेत, तिथे एक रुपयाचं काम यांच्याकडून झालेलं नाही. आणि जे नाराजी काल व्यक्त होती ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून ती पण नाराजी मी त्यांना त्या पद्धतीने सांगितलेली आहे.
असं वाटतं की मुक्ताईनगरचे आमदार हे महायुतीतले आमदार आहे आणि त्यांना पक्षश्रेष्ठींनी ह्या संदर्भात काम करायच्या सूचना दिलेल्या आहेत, कारण की ही निवडणूक काही फक्त रक्षा खडसेची निवडणूक नाही आहे. हे आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा आपल्याला प्रधानमंत्री होताना बघायचं आहे आणि तो संकल्प सगळ्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी केलेला आहे. आणि जर ते महायुतीतले आमदार आहे तर मला असं वाटतं की त्यांनी त्यांचा वरिष्ठांचा आदेश पाळणं हे त्यांना गरजेचं आहे.
तर जळगाव मतदारसंघामध्ये एक रुपयाचं काम केलं नाही अशी टीका करण्यात आलेली आहे. आमदार चंद्रकांत पाटलांनी असा रक्षा खडसेंवर हल्ला.